जागतिक महिला दिनानिमित्त जनजागृती महिलांच्या आरोग्याची या संकल्पनेनुसार प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या वतीनं रॅली काढण्यात आली. या रॅलीबरोबरच वर्षभर महिलांच्या आरोग्यासाठी उपक्रम राबवण्यात येतील अशी ग्वाही आमदार सतेज पाटील यांनी दिली.
वॉक फॉर प्रोग्रेस रॅलीच्या शुभारंभावेळी आमदार सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावर्षीच्या रॅलीच्या माध्यमातून महिलांच्या आरोग्याबाबत जनजागृती करण्यात आली असून हीच संकल्पना घेऊन प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या माध्यमातून वर्षभर उपक्रम राबवले जातील असं आमदार पाटील यांनी सांगितलं.
जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत सर्व माता भगिनींना. आज सर्व क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत आणि मला वाटतं महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या कलागुणांना वाव देण्याची संधी प्रतिमा सोशल वेलफेअरच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. चांगले उपक्रम, आजचा उपक्रम वॉक फॉर प्रोग्रेस ही संकल्पना आरोग्यासाठी आणि पुढचं एक वर्ष प्रतिमा वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून महिलांच्या आरोग्याची जनजागृती आणि महिलांच्या आरोग्याचा विषय आपण घेतलेला आहे. आणि मला वाटतं असे वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ असेल, वेगवेगळ्या त्यांच्या कलागुणांना संधी असेल, ही सगळी देणं गरजेचं आहे. आज जगाच्या पातळीवर बघितलं की सगळ्या मोठ्या संस्थांच्या प्रमुख आज महिला आहेत आणि याचा अभिमान तुम्हा आम्हा सर्वांना असला पाहिजे. आणि म्हणून जागतिक महिला दिनाच्या माझ्या वतीनं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
रॅलीला महिलांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल प्रतिमा सतेज पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली. महिलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सोशल वेलफेअर आणि डी वाय पाटील ग्रुप कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज जागतिक महिला दिन आहे आणि एक स्त्री असण्याचा मला खूप अभिमान आहे आणि ह्या स्त्रियांचा उत्साह वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आज आम्ही महिला दिनाचं सेलिब्रेशन केलेलं आहे आणि महिलांना एक थीम आम्ही दिलेली होती, जनजागृती आरोग्याच्या महिलां महिलांची. तर खूप चांगल्या प्रकारे आम्हाला महिलांनी प्रतिसाद दिला आणि नक्कीच ह्या माध्यमातून महिलांच्या आरोग्याची नक्कीच जागृती झालेली आहे. खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेशन आम्ही महिलांचं केलेलं आहे आणि आम्ही कायमच महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काम करत असतो. त्या माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा.
महापौर सरिता मोरे यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा देताना महिलांनी पारंपरिक चौकटीतून बाहेर पडत विविध क्षेत्र काबीज करावीत असं आवाहन केलं.
आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व तमाम कोल्हापूर शहर शहरातील महिलांना माझ्या जागतिक महिला दिनानिमित्त मी प सर्वप्रथम शुभेच्छा देते. आणि आज स्त्री महिला बघितल्या तर प प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत.
अगदी पंतप्रधानापासून ते खा खेड्यातील सर सरपंचापर्यंत महिलांनी मजल आपली मारलेली आहे. आणि बाकी ज्या काय बाकीच्या महिलासुद्धा आहेत त्यांनीसुद्धा आपण घरात चूल न आणि मूल न हे करता प्रत्येक क्षेत्रात आपण अग्रेसर राहिलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे, एवढे सांगते. आणि परत एकदा जागतिक महिला निमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि संपवते.
Inner Wheel club of Kolhapur हेरिटेजच्या ग्रुपनं निरोगी महिला तर निरोगी कुटुंब ही संकल्पना घेऊन महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी असा संदेश दिला. Bite Mamata Zumar, bite Trishala Gandhi.
Health सबसे पहले अपना ध्यान रखे, क्योंकि वो अपने परिवार, अपने आ, समाज या अपने रिलेटिव्स, इन सब का ध्यान रखते रखते खुद का वो ध्यान नहीं रखती है। पर अगर खुद का हेल्थ का वो ध्यान रखेगी तो वो पूरा परिवार का ध्यान रख सकती है।
मी एवढंच सांगू इच्छिते की या दिवशी महिला दिन निमित्त जे आरोग्य आपण थीम ठेवलेली आहे, यासाठी सगळ्या महिलांनी आरोग्याचे कसे आपले आपले लक्ष ठेवावे. तर आरोग्य जर आपल्या स्त्रीचे चांगले असेल तर पूर्ण घराचे आरोग्य चांगले राहील. त्यासाठी मी एवढंच सांगू इच्छिते की सर्व स्त्रियांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. Happy women's day.
या रॅलीमध्ये doctor D Y Patil nursing कॉलेजच्या ग्रुपनं स्त्रीभ्रूण हत्या रोखण्याचा संदेश देणारं सादरीकरण केलं.
आज हा संकल्प आहे, स्त्रीभ्रूण हत्या अजूनही चालू आहेत, त्याबरोबर पुरुषही नसून स्त्रीभ्रूण हत्याला बळी पडत नसून स्त्रियाही पडतात. त्यामुळे मी असा संदेश देते की मुलगी ही शिक्षणातून पुढे जाऊ शकते, आपल्या देशाचं नाव रोशन करू शकते, आपल्या समाजाचं, आपल्या कुटुंबाचं नाव रोशन करू शकते. त्यामुळे माझा हा हा संदेश देणारे आहे की करू नका तिचाच खून, ह्याचा विचार करा, मिळेल का नाही तुम्हाला ही सून. त्यामुळे स्त्रीभ्रूण हत्या थांबवूया आपण सगळ्या मुलां सगळ्यांनी मिळून.
विवेकानंद महाविद्यालयाच्या ग्रुपनं महिलांसाठीच्या शासकीय योजनांची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअर आणि डी वाय पाटील ग्रुपच्या माध्यमातून आज आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून भव्य दिव्य अशा प्रबोधनात्मक रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये विवेकानंद कॉलेजचा एन सीचा ग्रुप सहभागी झाला. त्या ग्रुपनं नेमकं कोणती संकल्पना घेऊन सहभागी झाले ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत या ग्रुपमधल्या काही मुली आहेत. काय संकल्पना तुम्ही घेतला या महिला दिनाच्या निमित्ताने आणि काय सांगाल?
नमस्कार, आम्ही विवेकानंद कॉलेजच्या एन सी सी विभागातून आलो आहोत. तर आज आम्ही मुलींना किंवा महिलांना सशक्त करण्यासाठी शासनामार्फत ज्या काही वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात त्याबद्दल माहिती एकत्रित केली आहे आणि ती माहिती आज इथे जमणाऱ्या सगळ्या महिलांपर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही बोर्ड प्रेझेंटेशन केलं आहे. यामध्ये आम्ही आरोग्य विभाग असेल किंवा महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं काही ज्या योजना आखल्या जातात त्या दृष्टीनं अभ्यास केलेला आहे. यामध्ये महिलांना मोफत शिक्षण असेल किंवा त्यांच्या सशक्तीकरणासाठी त्यांना जुदो, कराटे यांसारखं यासारख्या गोष्टींचं शिक्षण दिलं जातं. तसेच आरोग्य विभागातर्फे शाळा शाळा महाविद्यालयांमध्ये जा जाऊन मुलींमध्ये लैंगिक शिक्षणाबद्दल बऱ्याच गोष्टींची माहिती पुरवली जाते, त्याबद्दल आम्ही प्रेझेंटेशन केलं आहे.
नक्कीच शासकीय योजना महिलांपर्यंत पोहोचाव्यात असं या ठिकाणी संदेश देण्यात आलेला आहे. आणि आपल्यासोबत इतर विद्यार्थी आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल या महिला दिनानिमित्त?
जय हिंद. प्रथमतः सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज प्रतिमाताईंनी ही रॅली काढून आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळवून दिली आहे. महिलांसाठी जिल्हा परिषदेच्या ज्या योजना आहेत त्या इतर महिलांपर्यंत पोहोचवणं हा आमचा या रॅलीमार्फत उद्देश असेल. आजही अशा महिला, काही समाजातील अशा महिला आहेत ज्या या माहितीपासून वंचित आहेत, त्या ती माहिती त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश घेऊन आज आम्ही या रॅलीमध्ये सहभागी झालो आहोत.
शहरासह उपनगरांमधील महिलांच्या ग्रुपनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. अवनी संस्थेनं लिंग समानता ही संकल्पना घेऊन रॅलीत सहभाग घेतला. यामध्ये तृतीयपंथीयांनी आम्हाला सुद्धा माणूस म्हणून वागणूक मिळाली पाहिजे अशी भावना व्यक्त केली.
जागतिक महिला निमित्त मी आज एक तृतीयपंथी आहे. या जागतिक महिला दिनानिमित्त या कार्यक्रमात मी एक महिला म्हणूनच स्वतःला समजतो. आम्हाला पण आमचा हक्क मिळालाच पाहिजे. आम्ही जर कुठे गेलो तर आम्हाला दूर लोटलं जातंय, आम्हाला आमचा अधिकार दिला जात नाही. आम्ही पण एक सामान्य माणूस आहे असं आम्हाला समजून आम्हाला पण हे केलं पाहिजे त्यांनी. आम्हाला तो अधिकार देतच नाहीत त्यांनी. एवढंच.
नक्कीच समाजामध्ये तृतीयपंथींनाही एक सन्मान मिळाला पाहिजे, समाजात सामावून घेतलं पाहिजे, अशा प्रकारची प्रतिक्रिया देऊन या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. एस न्यूजसाठी कॅमेरामॅन ऋषिकेश खरडमलसह मंजित भोसले.
समाजाच्या विविध घटकांना सामावून घेणाऱ्या या रॅलीतून सामाजिक भान जपण्यात आलं.